वडापूर येथे बँक ऑफ इंडिया कंदलगाव यांच्या वतीने जनसुरक्षा आरोग्य मोहीम कार्यक्रम संपन्न. समीर शेख, प्रतिनिधी. वडापूर, तालुका दक्षिण सोलापूर येथे बँक ऑफ इंडिया कंदलगाव यांच्या वतीने जनसुरक्षा आरोग्य मोहीम कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून झोनल मॅनेजर चंद्रशेखर मंत्री, वित्तीय समावेशन डिपार्टमेंट हेड चेतना गावडे, कंदलगाव सिनियर ब्रांच मॅनेजर ज्ञानेश्वर भिसे, प्रशासनिक अधिकारी अमोक सिद्ध जोडमोठे, बँक कर्मचारी शिवराम कोळी व बसू कोळी हे उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थित मान्यवर झोनल मॅनेजर चंद्रशेखर मंत्री व कंदलगाव सिनियर ब्रांच मॅनेजर ज्ञानेश्वर भिसे यांनी उपस्थित नागरिकांना जनसुरक्षा आरोग्य मोहिमेबद्दल मार्गदर्शन केले व अंतोळी व वडापूर येथील नागरिकांनी या मोहिमेला चांगला प्रतिसाद दिला. यावेळी प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जन आरोग्य मोहिमेअंतर्गत दोन लाभार्थ्यांना दोन लाख रुपये चेकद्वारे धनादेश देण्यात आला. यावेळी वडापूर व अंतोळी येथील ग्रामस्थांकडून उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी कंदलगाव बँक ऑफ इंडियाचे अधिकारी व बँक प्रतिनिधी अनिल बगले, सुजाता फुलारी, रमेशराज शेख व वडापूर येथील अरुण पाटील, रुबाब सय्यद, राहुल वाघचौरे, खजाबाई फुलारी, ग्रामपंचायत सदस्य आनंदा पाटील, भानुदास गुंड, रामचंद्र जाधव व तसेच प्रभुलिंग मंदिरचे सर्व संचालक व कर्मचारी व ग्रामस्थ बहुसंख्येत उपस्थित होते.
गावातच गेलेले आहेत, त्यामुळे खेडेगावातल्या इकॉनॉमीचा, पाटील साहेबांनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचा मला पूर्णपणे अनुभव आहेच. आज आमचं इथे येण्याचं कारण म्हणजे ही जनसुरक्षा योजना ही ऑगस्ट, सप्टेंबर आणि जुलै तीन महिन्यासाठी सरकारने जी काढलेली आहे, ती गावागावात आम्ही कॅम्प घेतोय तुमच्यापर्यंत पोहोचावं म्हणून. आज बघायला गेलं शहरी भागात तर शहरी जो ग्राहक आहे, नागरिक आहे, त्यांना सगळ्या सेवा माहिती असतात, पण ग्रामीण भागामध्ये या सेवा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचत नाहीत. त्या पोहोचाव्यात म्हणून या कॅम्पचं आज आयोजन केलेलं होतं आणि आपण या सगळ्या एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात ते बघून मला अतिशय आनंद वाटला. गाव अतिशय जागरूक आहे आणि मला वाटतं गावाला अतिशय जागरूक नेते पण लागलेले आहेत, जे अभ्यास आहेत आणि गावचं हित आणि गावकऱ्यांचं हित कशात आहे याची त्यांना पूर्ण कल्पना आहे. आज त्यांनी त्यांच्या भाषणात
ऑफिसची परमिशन पाहिजे, म्हणजे तुमच्या राज्य सरकारची परमिशन पाहिजे आणि ही अट जी आहे ही राज्य सरकारची अट आहे. त्यामुळे सरांना मी सांगितलं की सर, जर शेतात घर बांधायचं असेल, अगोदर जे एन एची अट होती ती पण राज्य सरकारची अट होती. हे असल्या ज्या स्टेट गव्हर्नमेंटच्या ज्या अटी असतात ही बँक कुठल्या, म्हणजे आता इथं एवढी सगळे राज्य आहेत बँक आपल्या इंडियामध्ये, प्रत्येक राज्यात आपापल्या अटी हे राज्य सरकार ठरवत असतं.
तर सरांना ज्या अडचणी वाटत आहेत, ह्या सर्व अटी ज्या आहेत ह्या राज्य सरकारच्या आहेत. जर राज्य सरकारने सांगितलं की शेतात घर बांधण्यासाठी तुमच्या ग्रामपंचायतची परमिशन पुरेशी असेल, तर मी तुम्हाला सांगतो की बँक ऑफ इंडिया तुम्हाला ब्रांच ऑफिसची परमिशन नाही अजिबात म्हणणार नाही. याच्यानंतर सर तुमच्या अजून पण सांगतो की तुमचे काही जरी अडचणी असतील, तुम्ही मला सांगा, मी प्रत्येक अडचणीवर तुम्हाला उपाय द्यायला तयार आहे. Thank you.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.